दाजी, फोटो मारा, दाजी, फोटो मारा ना.
तुम्ही आज छावा संघटनेच्या नेतृत्वाखाली विभागीय आयुक्त कार्यालयासमोर उपोषणाला बसलाय, काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी अशी आहे का हे जे पदवीधर मुन्नाभाई आहे, त्यांनी बोगस पदव्या घेऊन जॉब करताय, नोकऱ्या करताय, शासनाच्या संस्थेवर, याच्यावर त्याच्यावर नोकऱ्या करताय. यांच्याकडे बोगस पदव्या असताना यांच्यावर कारवाई का होत नाही आजपर्यंत? आम्ही वेळोवेळी पत्रव्यवहार केला. सोयगाव येथे संत ज्ञानेश्वर महाविद्यालय म्हणून सर एक महाविद्यालय आहे, तिथं एक शिक्षक नागालँडची ओपन युनिव्हर्सिटीची बोगस पदवी घेऊन जॉब करतोय. भूगोल विषयाचा विषय प्रॅक्टिकली असताना ती ती पदवी चालत नाही नियमानुसार आणि त्या पदवीला महाराष्ट्रात बंदी आहे. तरीसुद्धा ती पदवी घेऊन तो शिक्षक मागील 15 ते 16 वर्षापासून तिथे जॉब करतोय प्राध्यापक तर आणि शासनाचा पगार लाटतोय. तर त्याच्यावर कारवाई करण्यात यावी. त्याच्यावर 420नुसार आणि 468नुसार गुन्हा दाखल करण्यात यावा. बोगस कागदपत्र आधारे फसवणूक तसेच बोगस कागदपत्राद्वारे नोकरी मिळवणे असे 420 आणि 468नुसार त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच त्याने आजपर्यंत जो 15-16 वर्षामध्ये जो पगार लाटलेला आहे, शासनाचा जे वेतन लाटलेलं आहे, ते सुद्धा व्याजासहित शासनाने वसूल करावे अशी एक आमची मागणी आहे. आणि ती संस्था आहे संत ज्ञानेश्वर महाविद्यालय, त्या शाळेची मान्यता रद्द करण्यात यावी. असे बोगस मुन्नाभाई प्राध्यापक जर शाळेवर, आपल्या संस्थेवर ठेवत असतील हे लोक पैशाच्या जोरावर, तर आपल्या विद्यार्थ्यांचं भवितव्य घडेल का? देशाचे भवितव्य घडेल का? यातून देशाचा काय विकास होईल? त्यांच्या कारवाई करण्यात यावी. या संदर्भात आम्ही कुलगुरू साहेब यांना निवेदन, वेळोवेळी निवेदन दिलेले आहेत आणि जिल्हाधिकारी साहेब यांना पण निवेदन दिलं, विभाग आयुक्त साहेब यांना पण निवेदन दिलं, तरी आजपर्यंत यांच्यावर कुठलीही कारवाई झालेली नाही. त्यामुळे आज आम्ही दिनांक 8/4/2025 रोजी उपोषणास विभागीय आयुक्त कार्यालय यांच्यासमोर बसलेलो आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही.
त्या शिक्षण
याच्या आधी तुम्ही किती पत्रव्यवहार केला?
यापूर्वी आम्ही दोन वेळेस विभाग आयुक्तांना, कुलगुरू साहेबांना पत्र दिलेले आहे, पण त्यांनी आजपर्यंत कुठलीही कारवाई केली नाही.
त्या प्राध्यापकाचं नाव काय आहे?
पंकज युवराज शिंदे असं त्या प्राध्यापकाचे नाव आहे.
किती दिवसापासून नियुक्ती आहे त्याची?
त्याची जवळपास अंदाजे 18 वर्षापासून नियुक्ती.
नाही, आता हे बनावट जर का डॉक्युमेंट असतील तर याच्यामध्ये संस्था चालक आहे, तर यांची काही मिली भगत आहे का त्याच्यामध्ये?
संस्था चालक यांची मिलीभगत असल्याशिवायच त्यांनी त्याला जॉईन करून नाही घेतलं ना, कारण की 18 वर्ष झाली तो माणूस जॉब करतोय आणि वेतन लाटतोय. संस्था चालक हे पैसे घेऊन हे करतात. बोगस.
शिक्षण संस्था चालकाचं नाव आणि त्यांचं किती पदाधिकारी?
काळे म्हणून सनी शिक्षण संस्था चालक काळे.
आणि त्यांच्या संस्थेचं नाव आहे संत ज्ञानेश्वर महाविद्यालय, सोयगाव येथे.
नाही, आता या मागणीला घेऊन तुम्ही प्राचार्य किंवा संस्थाचालक त्यांना अगोदर या पूर्वी कल्पना
यापूर्वी एक पत्रव्यवहार केला होता आम्ही त्यांच्यासोबत, पण कुलगुरू यांना पण पत्रव्यवहार केला होता, पण त्यांनी कुलगुरूंनी काही एक पत्र पाठवल्यानंतर कुठलंही उत्तर नाही आणि कुठलीही कारवाई नाही. मग आम्ही स्मरण संस्था चालकाने कुठलेही उत्तर दिलेले नाही.
अच्छा.
संस्था चालकाचं म्हणणं आहे तुमच्याकडून काय होईल ते करून घ्या, आम्ही समर्थ आहे, म्हणजे मुजोरी करताय ते.
नाही नाही, आता विद्यापीठाचा जो कारभार बघताय ते राज्यपाल बघताय, तर ते राज्यपालाकडे काही तुम्ही हा प्रकरण घेऊन गेले?
हो. नाही, राज्यपालाकडे नाही. आता आम्ही विभागीय आयुक्त आयुक्त यांच्यासमोर उपोषण केलं. इथं जर आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही मुंबई राज्यपाल येथे राज्यपालांकडे जाणार.
आपलं नाव?
माझं नाव मच्छिंद्र उबाळे पाटील, छावा संघटना प्रदेशाध्यक्ष.
सचिन अवताडे पाटील, शहर प्रमुख, छावा संघटना, छत्रपती संभाजीनगर.
आज छावा संघटनेच्या नेतृत्वाखाली
दादा, आपण त्या दिवशी ते याचं टाईप केलं
हे उपोषणाला बसले, तर काय मागणी आणि तुमचं संघटनेचं समर्थन पूर्णपणे आहे का?
आपण तुमच्या नावानं टाईप केलं.
आमची मागणी हीच आहे की हे जे बोगस डिग्र्या घेऊन असे जे आपल्या
काय म्हणते? आपलं छावा संघटना आहे. आपण तुमच्या नावानं पत्र टाईप.
शिक्षणाचा जो अपमान करताय, हे जे अपमान करताय आणि बोगस डिग्र्या घेऊन इकडे येऊन बोगस डिग्री परत बोगस डिग्री एका विषयाची शिकवतो दुसरा विषय, असा तो प्रकार आहे.
अशोक वाघ. हां हां. 4-5 दिवसा पहिले.
मेन मुद्दा काय आहे, डिग्री तर बोगस आहेच, पण हे जे शिकवत आहे महाविद्यालयामध्ये एका विषयाची बोगस डिग्री आणि शिकवता दुसराच विषय, असा हा प्रकार आहे.
तुमच्या नावानं आपण पत्र टाईप केलं, तेवढं पत्र पाठवा ना मला PDF. आपण त्यांना टाईप केलं ना पत्र.
म्हणून आम्ही हे जे आज आंदोलन करतोय तर याच्यामध्ये आमचं हेच म्हणणं आहे की अशा लोकांना लवकरात लवकर बडतर्फ करावं, यांच्यावर कारवाई व्हावी, 420चा गुन्हा दाखल व्हावा.
अशोक वाघ. हो हो. हां, छावा छावा. हो हो, मला तेवढं PDF पाठवा.
हे जे वेतन लाटत आहे गेल्या 18 वर्षांपासून, हा जो प्राध्यापक आहे पंकज शिंदे नावाचा, ह्या प्राध्यापकावर मोठा तर मोठा गुन्हा लागावा आणि याच्याकडनं गेल्या 18 वर्षापासून जी शासनाची जे वेतन लाटतोय तर व्याजासहित वसूल करावं, अशी आमची मागणी आहे.
चालतं. PDF पाठवा.
नाही, आज त्यांनी आमरण उपोषण केलंय, संघटनेची पुढची भूमिका काय राहणार आहे? काय?
संघटनेची पुढची भूमिका अशी असणार आहे की ह्या उपोषणाला स्मरून आम्ही पुढचा पाऊल हा रास्ता रोकोचा असणार आहे आमचा.